नमस्कार, जय संघर्ष. मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था संघटना. जसं की आपण विधानसभा लोक निवडणूक चालू आहे आणि आमच्या भारत देशाच्या लोकशाहीमध्ये मतदानाला खूप मान असतो, म्हणून आम्ही जय संघर्ष ग्रुपतर्फे गोंदेगाव येथे जो कोणी पहिला व्यक्ती गोंदेगावमध्ये मतदान करेल त्याचा आम्ही झाड देऊन सत्कार करणार आहोत. तसं आमच्या गोंदेगावचे पोलीस पाटील सन्माननीय मनोज अण्णा निकम यांना मी विनंती करतो की आमचे पाकले सर यांनी पहिलं मतदान केलं, दापत्याने मतदान केलं आहे, म्हणून आमची जय संघर्ष ग्रुपतर्फे त्यांना झाड देऊन सत्कार करणार आहोत. अण्णा हात लावा. अण्णा तुम्ही बोला, काय बोलायचं सर? दोन शब्द बोला.
मतदानाचा प्रथम हक्क बजावला आहे, त्याचा मनस्वी आनंद झालेला आहे.